नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताचा स्वयंपाकमध्ये. तर आज मी तुम्हाला त्यासाठी खास घेऊन आलेली आहे वेगळी एकदम हटके रेसिपी. तर पहा तुम्ही काय दाखवते ती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं चॅनल, तुम्हाला आवडलं का माझं नवीन चॅनल ते पण पाठवा. आणि रेसिपीला कमेंट करा, खूप छान असतात कमेंट तुमच्या, मला भरपूर आवडतात तुमच्या कमेंट. तर चला पाहूया काय बनवते आज ती. तर तुम्हाला अशी मस्त मी भन्नाट बोंबलाची उखर दाखवणार आहे, सुकलेल्या बोंबलाची उखर, अगदी मस्त तोंडाला चव येणारी. आपण हमेशा खात असतो, खरंच वाटतं आपल्याला मच्छी खावं किंवा आपण तरी पण कधीतरी वाटतं ओ सुकलेली मच्छी खावंच का, मजा कोळी आवरच असते सुकलेल्या मच्छीची. तर मी बोंबलापासून त्याची उखर बनवणार आहे. तर कशी बनवणार आहे, काय बनवणार आहे पहा तुम्ही. अगदी मस्त तोंडाला पाणी सुटणारी चमचमीत उखर दाखवणार आहे. सर्वांनाच आवडेल, घरामध्ये जे न खाणारे बोंबील ते ते पण खातील अशा पद्धतीने जर केली तर. तर इथे मी आता बोंबील घेतलेले आहे, छोटे बोंबील आहेत. तसं पाहिलं तर ह्या उखरसाठी छोटेच बोंबील लागतात. तर आता हे पहा, मी आता हे बोंबील घ्यायचे, त्याचे डोकं असतं ते काढायचं, त्याचे त्याला शेपटं असतात ते काढायची, बाजूचे पंख असतात ते काढायचं आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे बोंबलाचे. हे बघा, अशा पद्धतीने मी बाजूचे सगळं साळून घेणार आहे. त्याचे अशी पंख असतात त्याला, ते पण काढून टाकायचं. आणि असंच बोंबील, हे बोंबील आहे ना छोटे आहेत पण ना टेस्टी भरपूर असतात, म्हणून ना कधी पण छोटे छोटेच बोंबील घ्यायचे. आणि कसं ते बोंबील कसे छोटे असल्यामुळे सुकतात पण पटकन, त्याचा वास पण कमी येतो. मोठे मोठे बोंबील घेतले ना काळे पडतात, सुकवायच्या वेळेतच काळे पडतात आणि त्याचा वास पण येतो. म्हणून अशा पद्धतीने छोटे बोंबील घेतले ना फार छान लागतात ते. तर असे बोंबील घ्यायचे. तर मी सर्व हे असं करून घेते, दाखवते तुम्हाला साफ करून अशा पद्धतीने करणार आहे. पूर्ण झाल्यावर तुम्हाला पूर्ण दाखवते मग. आता पहा, आता हे मी पूर्ण केलेले आहे, तुकडे त्याचे केलेले आहेत. आता ह्याला ना साफ करायचे आपल्याला. तर मी आता घेणार आहे कांदे पहिले. हे बघा, हे कांदे घेणार आहे चिरून, 2 कांदे लागणार आहे आपल्याला. तर हे कांदे चिरलेले आहेत मी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ते कांदे झाले आहे, टमाटर एक घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, एक कांदा ठेचलेला आहे आणि एक टमाटर. टमाटर कशासाठी घालायचे ते पुढे मी सांगणारच आहे, तुम्ही पहा. आता हे एवढे जिन्नस लागले आहे, अजून पण लागणार आहे, पहा तुम्ही पुढे गेल्यावर. हे बोंबील आता घेतलेले आहेत ना, ते ह्याला धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं मी घेणार आहे धुवायच्या वेळेस पीठ. तुम्ही कसल्याही चपातीचं पीठ घ्या, भाकरीचं पीठ घ्या, कुठलंही घ्या, आणि पिठात चांगलं स्वच्छ धुवायचं. तो हे पीठ लावून चोळून चोळून घ्यायचं, जरा पाण्याचा शिपका मारायचा त्याच्यावर, चोळून चोळून छान असं पिठात धुवायचं, कारण की त्याचा वास असतो, त्याला काही घाण असतं, ते सर्व पिठाने निघून जातं. ती लोकं कशी बाहेर वाळत घालतात, कुठे रस्त्यावर टांगून ठेवतात हे बोंबील सुकवण्यासाठी, म्हणजे बाहेर माशा बसल्या असतात, काय काय धूळ बसलेली असती.
त्याच्यामुळं बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे पहिले, अगदी पिठाने चोळून चोळून मस्त अगदी मी धुवून घेणार आहे. नंतर नळाखाली नेऊन एकदम खळखळून 2-4 पाण्याने चांगलं धुवून काढणार आहे. त्याचा वास बी जाणार, त्याला काही घाण असलं ते पण जाणार आणि आपल्याला हवी तशी बोंबील भेटणार. असं चोळायचं पहा, त्याचं सगळं काढायचं. आता मी हे नळाखाली नेणार आहे, छान असं करायला आहे बघा, असं छान चोळून चोळून बोंबील असे. आता हे बऱ्यापैकी चोळते मी, तिकडे नळाखाली पण चोळून चोळूनच धुणार आहे. तर मी नेते नळाखाली, स्वच्छ धुवून आणते. हे बघा मस्त धुवून आणलेलं आहे, अगदी छान. हे बघा मस्त धुतले ना. तर पहा आता इथे मी इथे आता कढई घेतलेली आहे. आता आपल्याला बनवायचे बोंबलाचं, तर इथे कढई घेतलेली आहे. कढई तापून द्यायची पहिली, नंतर मग आपल्याला पुढचं प्रोसेस करायचं. तर ही कढई तापलेली आहे, मी एकच पळीभर तेल घालणार आहे. छोटी पळी आहे पहा, जास्त तेल नाही लागणार, म्हणजे एवढ्याच तेलात पुरेसे होणार आहे ते सर्व काही. तर आता इथे घातलेले आहे ना, तर पहिले मी बोंबीलच टाकणार आहे त्या तेलात. असं बोंबील टाकायचं आणि छान परतून घ्यायचे बोंबील पहिलेच मस्त असे परतून घेतले ना, त्याचे खमंगपणा येतो, त्याचा वास असला तो निघून जातो. आणि छान परतून घ्यायचे पहिलेच मात्र तेलातच. चांगलं मिनिटभर हलवायचं त्याला, मिनिटभर मिक्स करत राहायचं उलटापालटासारखं. आणि नंतर मग आपल्याला एवढं भाजायचं, आपले बोंबील जळाले तर नाही पाहिजे. आणि छान खरपूस भाजून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं मस्त. हे बघा किती छान असं मस्त त्याला रंग पण यायला लागलेला आहे, जरा तांबूस रंग यायला लागला आहे, थोडासा रंग बदली होत आलेला आहे त्याला. आता हे ना मी काढून घेणार आहे प्लेटमधून आणि नंतर मग दुसरं प्रोसेस करणार. हे बाजूला काढून घ्यायचं. आता छान खरपूस झालेले आहेत, थोडासा रंग बदललेला पण आहे. आता ह्याला मी बोंबलाला ना मोहरी टाकणार ना जिरं टाकणार. तर इथे पहा आता मी डायरेक्ट कांदा टाकणार आहे त्याच तेलात, उरलेलं आहे बघा तेल, त्याच तेलात हे 2 कांदे कापले होते छान, ते टाकलेले आहेत. आता हे कांदे एवढे परतायचे ना, ट्रान्सपोर्ट झाले पाहिजे सर्व, एवढे परतायचे. कांद्याचा कडवटपणा असतो, कांद्याला थोडासा उग्रपणा असतो, तो निघून गेला पाहिजे, एवढा परतायचे आपल्याला अगदी छान.
तर बऱ्यापैकी होत आलेला आहे कांदा आपला. आता मी पुढचं टाकते लसूण. तर एवढ्या ह्या प्रोसेसमध्ये लसूण टाकायचा. लसूण मी एक कांदा घेतला होता तो टेचून टाकलेला आहे. मैत्रिणींना हा तुम्हाला आठवण करून देते, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला नवीन पाहता असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये माझी बोंबलाची उखर कशी झालेली आहे ते पण लिहून पाठवा. आता इथे मी घालते टमाटर. टमाटर घालण्याचं तुम्हाला सांगितलं मगाशी का मी सांगते पुढे गेल्यावर का टमाटर घातल्यामुळं कसं होतं, आंबटपणा येतो त्याला रेसिपीला आणि चव खूप लागते. म्हणजे बोंबलाची चव आणि टमाट्याची चव दोन्ही मिक्स झाले ना, एवढं अप्रतिम टेस्ट येते ना त्याला, खूप टेस्ट छान लागते. म्हणजे वास पण मारत नाही बोंबलाचा आणि त्याची चव काही गुणांनी वाढते. म्हणून त्याच्यात आंबट काहीतरी टाकायचं. तुम्ही टमाटे टाकले तर टाका, नाही तर कोकम टाकायचं टाकला, नाही तर थोडंसं लिंबू पिळलं तरी चालेल, पण थोडंसं चिंचेचा कोळ पण टाकला तरी चालेल. म्हणजे थोडंसं काहीतरी टाकायचं. तर इथं मुठभर कोथिंबीर टाकलेली आहे मी. पहा, कोथिंबीर भरपूर घालायची का की छान सुगंध येतो कोथिंबीरीचा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मी भरपूर प्रत्येक ह्याच्यात कोथिंबीर जास्तच वापरते, भरपूर आवडते मला. आणि कोथिंबीरीने वेगळं म्हणजे काही नुकसानीच नाही आपलं, भरपूर फायदेच आहे कोथिंबीरचे. आता इथे मी जागा केलेली आहे पहा थोडीशी, का की आपले मसाले टाकायचे आहेत ना त्याच्यात, थोडीशी जागा केल्यामुळे मध्ये तेल येते आणि मग ते मसाले पण आपल्याला फ्राय करून होतात. एक चमचा टाकलेला आहे मालवणी मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. एवढाच मसाला लागतोय आपल्याला, पुरेसा आहे एवढा. आणि हे सगळे मसाले मैत्रिणी माझ्याकडे आहेत, तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे गेल्यावर. आणि मसाला कसा बनवला आहे तो पण तो सांगणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, पुढे गेल्यावर पुढे भेटणार आहे तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ पहा आणि मसाला घ्यायचा असला तर जरूर तुम्ही फोन करू शकता, विचारू शकता आणि फ्री डिलिव्हरी मसाला घरपोच 2 दिवसात भेटणार. आता बोंबील टाकायचं पहा, हे बोंबील टाकले आता दोन्ही तिन्ही चांगलं मसाला बी परतला, बोंबील बी पहिले परतून घेतले होते. आता जरासं हलवायचं आणि ह्याच्यावर मी आता पाणी ओतणार आहे. थोडंसं मीठ टाकते पहिलं, नंतर पाणी ओतणार आहे. थोडंसं पाण्याने शिजवल्याशिवाय होणार नाही आपल्याला, ते शिजवायला तर हवीच आपल्याला ते. इथे चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आपल्याला. किती बोंबील किंवा मच्छी कुठलीही ना ही लोकं मिठात वाळवतात, त्याच्यामुळं थोडं बेताचंच टाकायचं मीठ, लक्ष देऊन ठेवायचं. मच्छी, सुक्या मच्छीला ना हमेशा बेताचं मीठ टाकायचं. आपण ज्या भाजीला टाकतो ना त्यापासून थोडंसं कमीच टाकायचं. तर एक ग्लासभर मी पाणी ओतणार आहे ह्याच्यात, छोटं ग्लास आहे ते भरून पाणी ओतणार आहे. आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि ह्याला चांगलं 5 मिनटं शिजवून द्यायचं.
5 मिनटं झालेली आहे. रंग पहा, मस्त रंग आलेला आहे, सुगंध फार सुटलेला आहे त्याचा. पहा झाली का नाही उखर तयार आपली बोंबलाची. अगदी तोंडाला पाणी सुटून पाहताच मस्त उखर झालेली आहे, अगदी छान. तर मैत्रिणींनो खरंच बनवून पहा एकदा, खरंच छानच आहे. आता हे मी शिजले का पाहते, जरा हलवते थोडंसं आणि शिजले का पाहणार आहे. शिजलेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. झाली आपली, जास्त काही वेळ लागत नाही, खूप कमी वेळात पटकनी होती आणि टेस्ट भरपूर. तुम्ही तोंडी लावण्यासाठी का भातावर घेतली तरी चालेल, तुम्ही कुठे बाहेर गेल्या तरी घेतली नेली टिफिनमध्ये तरी चालेल, तुम्ही रोज जर ऑफिसला जाताना नेलं टिफिनमध्ये तरी चालेल. म्हणजे ही कुठेही उपयोगी पडणारी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी बोंबलाची उखर नक्कीच एकदा करून पहा. न खाणारे आवडीने खातील अशा पद्धतीने जर केली तर. तर पहा आता मी प्लेटमध्ये ह्याच्यात वाटीत भरून पण दाखवते. अशा पद्धतीने खरंच चमचमीत दिसते, रंग फार सुंदर झालेला आहे, मसाल्यामुळे आणखीन रंग त्याचा उभारलेला आहे. तर नक्कीच पहा आणि बनवा आणि खा, मुलाबाळांना घरातल्या माणसांना खायला घाला. आता मी पुढे सांगणार आहे मसाल्याविषयी, पहा तुम्ही पुढे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले आवडले तर नक्कीच घ्या, पण माझी बोंबलाची उखर कशी झाली ते कमेंटमध्ये लिहून पाठवा.